नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. कोरेगावात महाविकास आघाडीचा शेतकरी मोर्चा, महायुती सरकारवर केली जोरदार टीका, प्रशासनाला निवेदन सादर. शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या महायुती सरकारला जाब विचारण्यासाठी सोमवारी दुपारी दीड वाजता कोरेगावात महाविकास आघाडीच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर शेतकरी मोर्चा काढण्यात आला. आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात जोरदार घोषणाबाजी करत महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. शहरातील जुना मोटर स्टँड येथून मोर्चाला सुरुवात झाली. आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह कोरेगावचे प्रदेश चिटणीस राजेंद्र शेलार, जिल्हा सरचिटणीस मनोहर बर्गे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश आप्पा बर्गे, तालुका प्रमुख सचिन झांजुर्णे, बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट पी सी भोसले, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या अर्चना केंजळे देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष घनश्याम शिंदे, युवक तालुकाध्यक्ष राहुल साबळे, किशोर नानासाहेब बर्गे, नगरसेवक आजी माजी पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले होते. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची दिशाभूल करत कर्जमाफी करण्याची ग्वाही दिली होती. शेतकऱ्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची मते मिळवत निवडणुकीत अपेक्षेपेक्षा जास्त यश आल्यानंतर सरकारला शेतकऱ्यांचा विसर पडला आहे. कर्जमाफी विषयावर सरकारमधील मंत्री वेगवेगळी भूमिका जाहीर करत आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे देखील राज्याची आर्थिक परिस्थिती सध्या चांगली नसल्याने शेतकरी कर्जमाफी करू शकत नाही असे स्पष्ट सांगत आहेत. एकूणच या सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. या सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शेतकऱ्यांना नवीन वीज कनेक्शन मिळत नाही. महावितरण कंपनीचे अभियंते सौर ऊर्जा कनेक्शन घेण्यासाठी दबाव आणत आहेत. धोम डाव्या कालव्याचे पाणी कोरेगाव तालुक्यासाठी वरदान असताना देखील केवळ राजकारणापायी हे पाणी अन्य ठिकाणी वळवले जात आहे. सध्या तालुक्यात तीव्र पाणीटंचाई जाणवत असून नियमानुसार धोम धरणातून पाण्याचे रोटेशन द्यावे या मागणीसह कोरेगाव तालुक्यात गायरान जमिनीवर उभारण्यात येणारे बेकायदेशीर सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ रोखा अशी मागणी आमदार शिंदे यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांना मोर्चाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्यात आणि तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शिवाजी महाराज की जय. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे.
कोरेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अव्वल ठरेल, खासदार नितीन काका पाटील. कोरेगाव तालुक्यात सभासद नोंदणीस प्रारंभ. कोरेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सर्वसामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठी साथ मिळत आहे. पक्षाच्या सभासद नोंदणीस आजपासून प्रारंभ करण्यात आला आहे. जास्तीत जास्त सभासद नोंदणी करून तालुक्यात हा पक्ष निश्चितपणे अव्वल राहील असा विश्वास पक्षाचे खासदार तथा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील यांनी व्यक्त केला. कोरेगाव बाजार समिती आवारातील गीताई मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणीस सोमवारी दुपारी तीन वाजता सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना खासदार पाटील बोलत होते. फलटण कोरेगावचे आमदार सचिन पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर पाटील, तालुकाध्यक्ष शिवाजीराव महाडिक, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष श्रीमंतदादा झांजुर्णे, अरुणाप्पा माने, श्रीमंतभाऊ झांजुर्णे, सूर्यकांत बर्गे, ॲडव्होकेट प्रभाकर बर्गे, प्रतापराव कुमुकले निकम, तानाजीराव मदने, नानासाहेब भिलारे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पक्षाचे संघटन वाढवण्यासाठी नव्याने पदाधिकारी नियुक्त करण्यात आले असून त्यांची नियुक्तीपत्रे यावेळी खासदार पाटील व आमदार पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कोरेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरेल अशा पद्धतीने सभासद नोंदणी केली जाणार असल्याची ग्वाही अध्यक्ष शिवाजीराव महाडिक यांनी दिली.
आज कोरेगाव तालुका येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा आज मोठ्या प्रमाणात मेळावा हा आयोजित करण्यात आला होता. आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील सोळसकर, फलटणचे आमदार सचिन पाटील, तालुका अध्यक्ष आमचे शिवाजीराव महाडिक, आमचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुमनदादा झांजुर्णे या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा आज मेळावा पार पडला. यामध्ये सभासद नोंदणीचा शुभारंभ आज करण्यात आला. अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभासद नोंदणीसाठी आपली नावं दिलेली आहेत. पक्षाची सभासद नोंदणीची पुस्तकं सुद्धा त्या लोकांनी गावोगावची आज वाटप करण्यात आलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कोरेगाव तालुक्यामधील सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा हा राष्ट्रवादी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात आज पाठबळ आणि पाठिंबा मिळताना दिसत आहे. आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये कोरेगाव तालुक्यात सभासद नोंदणी होईल याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. त्या दृष्टीने सर्व कार्यकर्ते आजपासून कामाला लागलेले आहेत.
कोरेगाव नगरपंचायतीच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि कचरा डेपोची चौकशी झालीच पाहिजे, आमदार शशिकांत शिंदे यांची मागणी. कार्यकर्त्यांसमवेत केली पाहणी. कोरेगाव नगरपंचायतीने लाखो रुपयांची उधळपट्टी करत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प उभा केला असून त्यातून काहीही साध्य झालेले नाही. राज्य सरकारच्या पैशांची लूट करण्यात आली आहे. त्याचबरोबर बेकायदेशीररित्या कचरा डेपो उभारून शहरवासियांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न चालू आहे. हे कदापि खपवून घेतले जाणार नाही. या प्रकरणी चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी केली. सोमवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास आमदार शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह नगरपंचायतीच्या पाणीपुरवठा योजना विभागाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प आणि पोटपाटाजवळ असलेल्या कचरा डेपोची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी विनोद जळक यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत नगरपंचायतीत नेमके काय चालले आहे असा सवाल केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी उपजिल्हा प्रमुख दिनेश आप्पा बर्गे, शहर प्रमुख अक्षय संजय बर्गे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आजी माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
कोरेगाव महानगरपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आलेली आहे. त्यामध्ये लोकांचं म्हणणं आहे की फक्त प्रकल्प दाखवायचे आणि पैसे काढायचे. एका सौर ऊर्जेचा प्रकल्प केलेला आहे, दोन कोटीच्या वरती खर्च केला आहे, पण तो दोन वर्षापासून तो प्रकल्प कार्यान्वितच झाला नाही. त्याचा प्रकल्प आहे. मगाशी जिथं नियम असा आहे की घनकचऱ्याचा प्रकल्प किंवा कुठला प्रकल्प करायचा असेल तर पर्यावरण त्या त्या खात्याच्या ग्रामपंचायती आजूबाजूच्या सगळ्या परवानग्या घ्यायला पाहिजे. तशा प्रकारच्या परवानग्या घेतलेल्या दिसत नाही. घनकचऱ्याच्या प्रकल्पाला दहा कोटी रुपये खर्च झालेला दाखवलेला आहे, पण त्या दहा कोटीमध्ये पिण्याची पाण्याची योजना जी कोरेगाव शहराला आहे तिथेच या प्रकल्पातला कचरा टाकला जातोय आणि त्याची प्रक्रिया केली जाते. आणि मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. दुर्दैव आहे की कोरेगावला पावसाळ्यामध्ये ते जर पाणी त्या कचऱ्यातलं खाली गेलं तर त्या पाण्याचा दूषित पाणी हे कोरेगावकरांना पाहायला मिळेल, हे दुर्दैव आहे. म्हणून आम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. माझी अपेक्षा आहे या घनकचऱ्याच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये जी चुकीचं झाले असेल त्याच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी आमच्या सर्व सदस्यांनी आणि नगरसेवकांनी केलेला आहे. स्व दुसरी पर्यायी जागा तीन तीन महिन्याची भाड्याने घ्यायची जर नामुष्की कोरेगावच्या नगरपंचायतीला येणार असेल, इतका भ्रष्ट कारभार जर चालला असेल तर दुर्दैव आहे. आणि या प्रकल्पामध्ये इथं असलेल्या शेतकऱ्यांना विरोध केला म्हणून गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झालेला आहे. समोर शाळा आहे, बाजूला लोकवस्ती आहे. नियम असा आहे की शाळा आणि लोकवस्ती आणि काही असेल तर तिथं प्रकल्प राबवता येत नाही. पण जबरदस्ती तीन तीन महिन्याच्या भाड्यासाठी कायमची ठोस योजना न करता तो प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न होत असेल तर दुर्दैव आहे. कोरेगाव नगरपंचायत आणि या सगळ्या लोकांच्या इथला फेल्युअरपणा आहे. ते पाणी जर दूषित मिळालं नाही तर त्याच्यावर आम्ही निश्चितपणाने आंदोलन उभारू आणि ज्या ज्या गोष्टीच्या बिलं काढली गेलेली आहेत काम न करता, प्रकल्प न करता, त्याची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी मी सभागृहात केली आहे. आत्ता प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर भयानक प्रकार पाहायला मिळालेला आहे आणि तो प्रकार बघितल्यानंतर पैसा हा प्रकल्पाच्या ऐवजी वेगळ्या ठिकाणी मुरला गेला आहे. याची चौकशी करण्यासाठी आम्ही लावून धरणार आहोत. आंदोलन करायला लागलं तर आंदोलन, सरकारचा पैसा कोणी जर बोगस प्रकारची बिलं काढून करत असेल तर त्याच्याविरुद्ध आवाज उठवणार आहोत.
कोरेगावात सह्याद्री एक्सप्रेसमधील प्रवासी महिलेचे मंगळसूत्र चोरले. चोरट्यांकडून लोको पायलटवर दगडफेक. मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पुण्याहून कोल्हापूरच्या दिशेने निघालेल्या सह्याद्री एक्सप्रेसमधील महिला प्रवाशाच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्याने खिडकीतून आत हात घालत चोरून नेले. महिला प्रवाशांनी आरडाओरडा केल्यानंतर एक्सप्रेसमधील चेन ओढण्यात आली. त्यानंतर अचानक एक्सप्रेस थांबल्याचे पाहून चोरट्यांनी लोको पायलटवर दगडफेक देखील केली. हा प्रकार सोमवारी मध्यरात्री सव्वा वाजण्याच्या सुमारास कोरेगाव रेल्वे स्थानकावर घडला. या प्रकरणी मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कोल्हापूर रेल्वे पोलीस दूरक्षेत्रातून मिळालेल्या माहितीनुसार धर्मादेवी हरिहरनाथ विश्वकर्मा या अठ्ठावन्न वर्षीय महिला प्रवासी आपल्या कुटुंबातील सदस्यांसमवेत कोल्हापूर येथे श्री अंबाबाई देवीचे दर्शन घेण्यासाठी पुणे कोल्हापूर सह्याद्री एक्सप्रेसने निघाल्या होत्या. ही एक्सप्रेस पुणे रेल्वे स्थानकावरून रविवारी रात्री पावणे दहा वाजता सुटली. कोरेगाव रेल्वे स्थानकावर रात्री एक वाजून दहा मिनिटांनी ही एक्सप्रेस आली. कोरेगाव ते कराड दरम्यान एकेरी लोहमार्ग असल्याने क्रॉसिंगसाठी एक्सप्रेसला कोरेगाव रेल्वे स्थानकावर थांबवण्यात आले. त्यामुळे दहा मिनिटे ही एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर उभी होती. एक वाजून वीस मिनिटांनी एक्सप्रेस पुढच्या प्रवासाला निघाली असतानाच अचानक उघड्या खिडकीतून अज्ञात चोरट्याने विश्वकर्मा यांच्या गळ्यात हात घालून सोन्याचे मणिमंगळसूत्र ओढून चोरून नेले. विश्वकर्मा यांनी आरडाओरडा करताच त्यांचा मुलगा सतीश हा झोपेतून उठला. त्याने एक्सप्रेसमधील चेन ओढल्यानंतर लोको पायलटने प्रसंगावधान राखत एक्सप्रेस जागेवर थांबवली. एक्सप्रेस थांबल्याचे पाहून प्लॅटफॉर्मवर उभे असलेल्या तीन चोरट्यांपैकी दोघा चोरट्यांनी लोको पायलटच्या दिशेने दगडफेक केली. त्यानंतर अंधाराचा फायदा घेऊन प्लॅटफॉर्मवरून ते तिघेजण पळून गेले. विश्वकर्मा या कोल्हापूर रेल्वे स्थानकावर सोमवारी सकाळी पावणे नऊ वाजता पोहोचल्यानंतर त्यांनी मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे अंकित कोल्हापूर रेल्वे पोलीस दूरक्षेत्रात जाऊन फिर्याद दाखल केली. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक ओंबासे आणि हवालदार सूर्यवंशी तपास करत आहेत. रेल्वे स्थानकावर रात्रगस्त वाढवा, प्रवाशांची मागणी. कोरेगाव रेल्वे स्थानकावर रात्रीच्या वेळी युवकांचा मोठ्या प्रमाणावर गोंधळ सुरू असतो. त्याचबरोबर चोऱ्यांचे प्रमाण देखील वाढले आहे. यापूर्वी सह्याद्री एक्सप्रेसच्या क्रॉसिंगच्या वेळेस कोरेगाव पोलीस ठाण्याची रात्रगस्तीची जीप रेल्वे स्थानकावर येत असत आणि जोपर्यंत एक दोन्ही एक्सप्रेस मार्गस्थ होत नाही तोपर्यंत पोलीस अधिकारी व कर्मचारी रेल्वे स्थानक परिसरात गस्त घालत असे. सध्या मात्र अशी गस्त सुरू नसल्याने रेल्वे स्थानकावर चोऱ्यांचे प्रमाण वाढले असल्याचे या एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्यांनी सांगितले.
वडूज एस टी आगाराच्या चालकाचे प्रसंगावधान, ब्रेक फेल झालेली बस महामार्गाच्या कडेच्या नाल्यात उतरवली, एक्कावन्न प्रवाशांचा जीव वाचला. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील त्रिपुंडी खिंड येथे वडूज सातारा एस टी बसचे ब्रेक अचानक निकामी झाल्याने चालकाने प्रसंगावधान राखत बस महामार्गाच्या कडेला असलेल्या नाल्यात उतरवली. त्यामुळे बसमधून प्रवास करणाऱ्या एक्कावन्न प्रवाशांचा जीव वाचला. ही घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. प्रवाशांनी चालकाला मनापासून धन्यवाद देत आभार मानले आहेत. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वडूज आगाराची वडूज सातारा एस टी बस क्रमांक एम एच सात सी पंच्याण्णव एकसष्ट ही सायंकाळी पाच वाजता वडूज येथून सुटली. खटाव, खातगुण, पुसेगाव आणि कोरेगाव असे थांबे घेत ही बस त्रिपुटी खिंड येथे पोहोचल्यानंतर ब्रेक फेल झाले असल्याचे चालक देवदास नानासाहेब वायदंडे यांच्या लक्षात आले. त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ बस महामार्गाच्या कडेला नाल्यात अलगद उतरवली. त्यामुळे बसमधून प्रवास करणाऱ्या एक्कावन्न प्रवाशांचा जीव वाचला. अचानक बस महामार्ग सोडून नाल्यात गेल्याने प्रवाशांनी आरडाओरडा केला. मात्र चालक वायदंडे यांनी बसवर नियंत्रण मिळवत बस सुखरूपपणे जागेवर थांबवली. बसचे ब्रेक फेल झाल्याचे लक्षात आल्यानंतर प्रवाशांनी चालक वायदंडे यांना धन्यवाद देत आभार मानले आहेत. वास्तविक पाहता सातारा विभागामध्ये मोजक्याच आगारांना नव्या बसेस देण्यात आल्या आहेत. वडूज, कोरेगाव आणि पारगाव खंडाळा या तीन आगारांना जाणीवपूर्वक नवीन बसेस देण्यात आल्या नाहीत. अन्य आगारातील जुन्या बसेस या तीन आगारांकडे वर्ग करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सातत्याने छोटे मोठे अपघात होत आहेत. एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राजकीय भूमिका न घेता समसमान प्रमाणात नवीन एस टी बसेसचे वाटप करावे अशी मागणी या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी केली आहे.